नमस्कार मंडळी, व्लॉगची सुरुवात अशी सुंदर दृश्याने झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी चालली आहे कोकणातून मुंबईला, कारण का मी वेकेशनला आलेली कोकणात आणि आता वेकेशन संपला आहे, तर बॅक टू the Mumbai. आणि मुंबईला जाता जाता मी काय मजा केली आणि कोणत्या व्हेज रेस्टॉरंटमध्ये म्हणजेच हॉटेलमध्ये मी जेवायला गेलेली त्याचे सगळे डिटेल्स आणि मस्त असा व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर चला, आज आपण कोकणातनं मुंबईला जात आहोत आणि मी माझ्या गावी आल्यामुळे माझ्या गावच्या घराच्या इथे एक फणसाचं झाड आहे आणि तिथे भरपूर असे फणस लागलेले. तर 2 फणस झालेले, तर आधी आम्ही मुंबईला जाण्यासाठी 2 फणस तोडून घेतले आहेत. कोकणात तुमचं गाव आहे तर तुम्हाला फणसाबरोबर आंबे पण पाहिजेत आणि तोतापुरी आंबे पण भरपूर लागलेले, पण आम्ही आंब्याचा मोह आवरला आणि आम्ही निघालो. आणि अर्धा प्रवास झाल्यावर सोलकढी पिणं गरजेचंच आहे. आणि माझं फेवरेट हॉटेल सुधागड वैभव हे हॉटेल व्हेजसाठी खूप चांगलं आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेजच्या पारंपरिक आपल्याला डिश खायला मिळतात. या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे की तिथे असे कोकणातल्या ज्या वस्तू आहेत त्या तिथे विकल्या जातात आणि तुम्ही बघू शकता सांडगे पण ठेवलेले आहेत तिथे. तर तुम्हाला जर कोकणातल्या वेगवेगळ्या गोष्टी मुंबईला तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सबरोबर द्यायच्या असतील किंवा तुमच्या रिलेटिव्सला, शेजाऱ्यांना घेऊन जायच्या असतील तर हे ठिकाण परफेक्ट आहे. सो फ्रेंड्स, नेक्स्ट टाईम जर तुम्ही कोकणातून मुंबईला येत असाल आणि पाली मार्गे येत असाल तर नक्की ह्या हॉटेलला व्हिजिट करा. इथे बघाल तर तुम्ही जवळजवळ 500 प्रकारचे वेगवेगळी लोणची आहेत आणि माझं एक लोणचं इकडचं खूपच फेवरेट आहे, ते म्हणजे लसूणचं लोणचं. खूपच मस्त टेस्ट आहे. मला लोणचं आवडत नाही खायला, पण ते लोणचं मी आवर्जून इथून घेते आणि त्याची टेस्ट खूपच मस्त आहे. तर तुम्ही जेव्हा पण सुधागड हॉटेलमध्ये याल तेव्हा इकडची लोणची नक्की घ्या. तेवढंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे लाडूही बनवले जातात इथे. साजूक तुपाचे मस्त असे लाडू आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कोकणात फेमस असणाऱ्या मिठाई पण इथे मिळतात. आणि ह्या तर माझ्या फेवरेट आहेत चिंचेच्या गोळ्या, त्या तुम्हाला कुठेही अवेलेबल मिळतात, पण इकडच्या गोळ्या खूपच टेस्टी आणि मस्त आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पापड तुम्ही बघू शकता. आणि इकडचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या भाजणीच्या चकल्या. तुम्ही केव्हा पण सुधाकर हॉटेलमध्ये गेलात तर तुम्हाला ह्या चकल्या अवेलेबल मिळतील. आणि माझा फेवरेट पदार्थ ह्यांच्याकडचा म्हणजे पुरणपोळी. लंचचा टायमिंग होता तर पन्ह पियालो आणि मस्त अशा मी न काही ऑर्डर करता मस्त 2 पुरणपोळ्या आणि माझ्या फॅमिली मेंबर्सने असे वेगवेगळे पदार्थ ऑर्डर केले आणि खूपच सुंदर असं जेवण आहे.
मंडळी, अजून काय सांगू तुम्हाला, इकडे तुम्हाला रेडीमेड पीठं पण मिळतात. वड्याचं पीठ, मोदकाचं पीठ, तुम्ही जे पाहिजे ते घरगुती चक्कीवर दळून दिलेलं पीठं मिळतात. तर असं हे मस्त असं सुधागड हॉटेल आहे. तर जेव्हा पण तुम्ही कोकणातनं म्हणजेच पाली मार्गे जर तुम्ही येत असाल तर पाली मार्गे जर येत आहेत तर ती पालीनंतर परळी गाव लागतं आणि परळी गावच्या जवळच हे हॉटेल आहे. तर नेक्स्ट टाईम जर तुम्ही पाली मार्गे मुंबईला येत असाल तर ह्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. सो मंडळी, मस्त लंच करून आम्ही पोचलो आहोत मुंबईला. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.